सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? आम्ही आज निघालेलो आहोत बाप्पाच्या दर्शनासाठी पुण्याला. माझं थोडंसं काम पण आहे आणि पुण्यालाही निघालेले आहेत. पण आम्ही मध्ये आज आम्ही कोण कोण आहोत, तर मी एक नवीन मेंबरला घेऊन चाललेली आहे पुण्याला आमच्यासोबत. दाखवते कोण आहे. टन. <laughs> मानसी आहे आणि सुनील आहे माझ्यासोबत आणि शुभम. आम्ही सगळेजण निघालेलो आहोत. मग सुनीलला बोलले की आपण चला आता बाप्पाचं दर्शन पण करून येणार ना पुण्यावरून. तर मग म्हटलं की चल मानसीला पण घे. काय
जाऊयात.
जाऊयात ना? जाऊयात जाऊयात जाऊयात. सुनील, मग कसं चाललंय तुझं?
चाललंय.
कसं?
म्हणजे एकदम अचानक मध्ये सगळं चेंज झाला, तर ते सगळं आता अनबॅलन्स झालं, ते आता बॅलन्स करतोय.
हा, अच्छा, बॅलन्स करतोय असा. चला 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 चला, सकाळ झाली, नाश्ता करायची वेळ झाली. चल. अरे बापरे, म्हटलं कधी येते ह्याचं खायला पुढचं एक कधी येते असं झालं होतं. ब्रेकफास्ट करूया, थोडंसं काहीतरी नाश्ता करून घेऊया नाही का? लंच करायला आपल्याला वेळ होणार आज. शुभमने घेतलेली आहे मिसळ पाव, मी घेतलेलं आहे थालीपीठ, सुनीलने घेतलेलं आहे काय सुनील?
मसाला डोसा.
मसाला डोसा. आणि आम्ही कांदा भजी पण घेतलेली आहे. ठीक आहे. आणि मानसीने काय नाही घेतले, मानसी सुनीलच्या सोबत शेअर करणार आहे. थालीपीठवरती चांगलं बटर टाकून दिलेलं आहे भरपूर वाटतंय. चटणी आहे, काय माहिती दही आहे वाटतं. बरी का रे मिसळ?
हम्म, चांगले चांगले आहे मिसळ.
हा, डोसा चांगला आहे का सुनील?
ठीकठाक.
हे पण ठीकठाक. ओके. आता हायवेला पाऊस चालू झालेला आहे आणि मी जागा बदललेली आहे. मी घेतली आहे पुढची सीट, शुभमला दिली आहे मागची सीट. मला डसमायला लागलं, म्हणलं बस आता मला पुढे बसू दे बाबा. त्यांनी मगाशीच पाहिलं होता, तर मला वाटलं असंच पाहतायत म्हणून मी पण हाय केलं. पण त्यांनी नंतर गाडी स्लो केली आणि मग परत हाय केलं, खिडकी अगदी खाली करून ना, जे ओळखीचे आहेत. पोचलो बाबा आम्ही पुण्यामध्ये फायनली. एवढं ट्रॅफिक काढत काढत बारा वाजता पोहोचलोय.
अरे हा मुलगा बघा, काय झालायस तू? गांधीजी, गांधीजी झालायस? बघ दिसतात का त्याच्यावरती गांधीजी दिसतायत का? आहेत ना? आहेत आहेत आहेत. आता बघते इथे लाईन किती आहे ती, आणि भरपूर गर्दी आहे इथे, भरपूरच गर्दी. मी आधी याला पाहिलं मग तुला पाहिलं. हा, मला आधी पाहिलं आणि ह्याने असं मला माहितीही नव्हतं इथे अभिषेक पण करतात. तर अभिषेकच्या रांगेमध्ये दादा उभे होते, ताई सगळेजण उभे होते. तर त्यांना मी विचारलं, दादा रांग कुठून लावायची आहे? तर त्यांनी सांगितलं आम्ही पण रांगेमध्ये अभिषेक करण्यासाठी उभे, तुम्हाला करायचं आहे का दर्शन घ्यायचं? मी हो घ्यायचंय घ्यायचंय. मग त्यांनी त्यांच्या ओळखीने ओळखीने म्हणजे त्यांनी मग सांगितलं की ते ऑलरेडी रांगेत उभे होते. मग त्यांनी सांगितलं की आमचेच नातेवाईक आहे, असं करून मग त्यांच्यासोबत आम्हालाही अभिषेक करायचा योग आला. Thank you so much. नाव काय दादा तुमचं?
पंकज ढेमे.
पंकज टेने. फुल फॅमिली आहे यांची. असे आम्ही सगळे आता बसलेलो आहोत एकत्र अभिषेक साठी. आणि सगळ्यांचंच, या दोघांची पण पूजा झाली, तुमच्या दोघांचीही पूजा झाली.
हो, विचार नव्हता केलेला हे सगळं होईल, पण नशिबाने झालं सगळं.
विचार नाही करायचा रे, देव बरोबर करून घेतो.
मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सिद्धिविनायक महागणपते नमः. कर्पूरादित्य दीपं समर्पयामि, नमस्करोमि.
दर्शन झालेलं आहे, खूप छान. कसं वाटलं सुनील?
खूप छान वाटलं नव्हतं एवढा छान होणार आणि एवढा लवकर होणार.
छान दर्शन झालं? हा, इतक्या छान होणार आणि इतक्या लवकर होणार, अनएक्सपेक्टेड.
अनएक्सपेक्टेड होता.
सगळे होते ना त्याच्यामुळे अभिषेक पण करायला मिळाला.
अभिषेक.
आणि आता निघालेत आणि माझी चप्पल आताच राहिलेली आहे, तर आता मी बिन चपलाची फिरते. काय झालं, चप्पल आम्ही आम्ही दुसऱ्या दरवाजातून गेलो, तिकडे चप्पल काढली आणि आता पुन्हा त्या बाजूला सोडत नाहीये जायला. मग म्हटलं राहू दे, आता चला नवीन घेऊया. आणि आता आम्ही जेवायला बसलोय. कृष्णा हॉटेल म्हणून होतं, तर व्हेजिटेरियन हॉटेल आहे, तिकडे जेवायला बसलोय. दाल खिचडी घेतलेली आहे, पावभाजी घेतलेली आहे आणि पापड पा किती मोठा आहे. भूक लागली का? नक्की खूप लागली भूक. पण बरं झालं की सकाळी आम्ही भरपूर ब्रेकफास्ट केला, त्याच्यामुळे जरा उशीर जरी झाला जेवायला तरी चाललं. नाही ना, सकाळी नाश्ता पण भरपूर केला म्हणून बरं झालं, वरना तो फिर तो हो गया होता.
मानसी लाजू नको हा, पण तुम्ही एकाच ताटात खाताय, तुमच्यासाठी घे अजून एक ऑर्डर. हा, त्याला कशाला उपाशी ठेवते?
नाही, एकातच खातो.
अच्छा, एकत्रच खातो. आता सुनील तू परत बारीक होणार बघ.
नाही नाही, होईल होईल.
हा,
होईल लवकर झाड परत.
परत जाड होईल का बारीक होईल?
झाड होईल.
नक्की ना? हा मग ठीक आहे, चालेल चालेल.
नक्की नक्की.
आता आम्ही चाललो आहोत कसबा गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आणि इकडे तिथेही गर्दी आहे, बघूया. कसबा गणपती प्रवेशद्वार हे बघा. आणि आता परत भेटले ते आम्हाला, मगाशी दादा वगैरे भेटले होते. तर ढेणे ढेणे हां, तर ते आता आम्ही जिकडे जेवायला बसलो होतो हॉटेलला तिथे तेही होते. परत भेट झाली. आता आम्ही एकत्रच चाललेलो आहोत पुढे बाप्पाच्या दर्शनासाठी. आता आपण आहोत कसबा गणपतीच्या मंडळामध्ये. तर दादांकडनं थोडीशी माहिती जाणून घेऊया.
यावर्षी आपण एकशे तेहतीसावं वर्ष साजरा करतोय गणेश उत्सवातलं आणि हे पुण्यनगरीचं ग्रामदैवत असल्यामुळे याला मानाचा पहिला गणपती श्री कसबा गणपती असं म्हणतात. लोकमान्य टिळकांनी याला मानाचा पहिला गणपती म्हणून त्याला संबोधलं आहे. त्यामुळे याला मानाचा पा पहिला गणपती असं म्हणतात.
आणि पाहिलं की म्हणजे मी दरवर्षी ऑनलाईनच पाहत असते, तर बाप्पाचं दर्शन ऑनलाईन घेत असते.
अच्छा.
आणि या वर्षी मला असं आले पुण्यामध्ये आणि म्हटलं चला आता बाप्पाचं दर्शन घेऊन जाऊया, आणि खूपच छान दर्शन झालं. मला सोनाली पण बोलली.
येस, या गणपतीचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही पालखीतनं गणपती आणतो.
हां,
तर अ, आगमनाची जी मिरवणूक होती ती पालखीतनंच गणपती होती आणि विसर्जनाची मिरवणूक आहे तर गणपती पालखीतनंच विर विसर्जन.
अच्छा, दोन्ही पालखीतून.
येस.
गणपती बाप्पा मोरया. चला, छान दर्शन झालं. बाय कर, बाय. बाप्पाचं खूप छान दर्शन झालं. म्हणजे ध्यानीमनी नसताना अचानक इतकं सुंदर दर्शन झालं ना, म्हणजे मला कळालंच नाही, अरे इतकं पटापट पटापट मस्त दर्शन झालं, छान. आता आम्ही निघालो आहोत आपल्या ऑफिसला जाण्यासाठी. आता इकडनं डायरेक्ट रिक्षा वगैरे ऑटो वगैरे काय ते आहे ती करायची आणि आपल्या ऑफिसला जायचं. काय हळूहळू मागे का चाललेत?
नाही, असंच गप्पा मारतोय.
गप्पा मारतायत असं? कसं वाटलं? मस्त ना दर्शन आपलं, छान झालं ना सगळीकडे?
मस्त वाटला. खूप छान दर्शन झालं.
काय कळ ना, खूप छान दर्शन. आणि तिची पण चप्पल राहिलेली तिकडे, माझी पण राहिलेली, मग आम्ही नवीन घेतली चप्पल. काय शुभम, शुभमने माझे फोटो नाही काढले,
काढले ना फोटो. तुम्ही बोलावल्यावर आलो वरती काढायला फोटो.
विसरून जातो तो. मी तो विसरून जातो का बाबा, मला बोलवावं लागतं. जाऊ दे, चला काय हरकत नाही, दर्शन झालं ना छान. चला आता. आणि माझ्या बाजूला आहे हा इथे शनिवार वाडा. इथे ना रात्रीचे वेगवेगळे असे छान देखावे असतात.
चला.
एक मिनिट एक मिनिट, हा थांबा.
हा हा थांबा थांबा.
देवी जगदंबा सुखी ठेवू दे सगळ्यांना.
कुतो फलो है ना ऐसा
माता रानी तुम्हारा हर मनोकामना पूरी करे, सौ साल जिए, तुम्हारा घर परिवार संसार सब सुखी रहे. भाग लगे माता रानी, भाग माता.
ना. आणि आम्ही रिक्षामध्ये बसलोय, तुझ्या मांडीवर बसवलंय. ए बाळा इथं बघ, बाळाला मांडीवर बसवलंय. पुढे अलाउड नव्हता. तर मग चला आता काय, बसवा मांडीवर. आणि ए आलं मागे. अरे अरे
या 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 या, तुम्ही तर पहिले या या या.
मॅडम काम करत आहे, खूप बिझी आहेत मॅडम. या या जोडाने आणलंय बघ.
अरे
<laughs> बघितला, जोडाने घेऊन आले मी. पहिल्यांदा कुठे चालले? दुर्गाताईकडे आला पहिल्यांदा, माझ्याकडे पण नाही आला अजून.
मी पाहिलंच नाही मागे. मी म्हणलं तू ये पहिला पुढे पुढे ये म्हणलं मला.
ये ये तुझी पाट ये ये लवकर ये ये ये.
ये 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 मस्त.
कशी आहे?
हे मी पाहिलंच नाही मागे आहे कोणी म्हणून. अरे अरे हो असू दे असू दे.
आशीर्वाद घ्या, आशीर्वाद घ्या.
अरे यार बाई बाई एवढं नको जाऊ. आम्ही पुणेकर करणार होतो माहिती आहे, मी पुण्याची पोरगी बघत होती याला, पण म्हणून फसवलं नाही म्हणून मी आज याला ना ती मागे बघितलं होती, ती आली ती म्हणजे माझ्यासाठी सरप्राईज.
पुण्याची पोरगी बघत होती, बघता बघता आणि माझी तयारी झाली आहे छान. दुर्गाच्या सोबत आता परत बाप्पाच्या दर्शनाला जायचं आहे. आणि आता ही जी मी साडी नेसलेली आहे ती दुर्गाचीच नेसलेली आहे. संपूर्ण तयारी इनफॅक्ट दुर्गाचीच आहे. ब्लाऊज तिचा, साडी तिची, गळ्यात तिचं, कानातलं तिचा, मेकअप तिचा, सगळा तिचा, मी माझी फक्त.
ओके का?
आणि आम्ही दोघी जणी मॅचिंग झालो.
तुला काय करायचंय? केस विंचरायचे
हे बघा, आम्ही दोघी मॅचिंग झालेलो आहोत.
मॅचिंग थोडेसे साड्या ना, म्हणजे साडी हा म्हणजे असं केलं आम्ही दोघींनी, जरा थोडंसं चमचम आहे ना, कैसा
म्हणजे साड्यांचे शेड. हा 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 चमचम चमचा अच्छा लग रहा है. मी कशी दिसते सांगा ना, कशी दिसते मी या दुर्गाच्या साडीत?
दिसते साडी नेटली आहे का? गप्पे
आली गवर आली. कसं असं लावता, असं लावतात दुर्गा हळदी कुंकू, असं असं लावतात. हे बघा.
तू माझ्या समोर कॅमेरा पकडलास.
हा नाही असं लावतात इकडे. मी व्यवस्थित लावते नेहमी.
सॉरी.
आणि हा असं करून. हा नाही तुला छानच लावलंय, तुला छानच लावलेलं आहे.
नाही नाही, हिने काय केलं माहितीये?
हे बघ किती व्यवस्थित लावले बघा हिला.
हिने काय केलं हिने काय केलं माझ्यासमोर असं कॅमेरा लावला, मग मी पटकन टाकलं लावून.
हे बघा पटकन लावून टाकलं. अंडे
आता बघू ही कशी लावते. हा आता लावणारच ना अजून. माझं काही नसतं.
जे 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 हा नाही लग्नात ना, नाही लग्नात तर अख्खा असं अख्खा अख्खा लावून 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 त्याला अख्खा एवढं मोठं करून टाकतात. आमच्या दुर्गाच्या फोनमध्ये कधीच बॅटरी नसते. असते कधी बॅटरी?
फुल नसते बॅटरी, नसते फुल नसते बोल.
नाही नाही, फुल म्हणजे दहा टक्केच्या खालीच असते. असते की नाही दाजी?
हो हो कमीच असते.
कमीच असते. तिची बॅटरी फुल असते, तिच्या फोनची बॅटरी कमी असते, बरोबर ना? नाही नाही, तुझी बॅटरी फुल असते, तुझ्या फोनची बॅटरी कमी असते. चला दाजी येते. हो हो येते येते. रिक्षा बोलवली आहे आणि चला चला करते आता मोठी. एवढा वेळ तिला सांगते कधीपासून चल चल चल, तेव्हा नव्हती करत, आता लगेच चला चला करायला लागली आहे. आता इथून मंडईमध्ये जायचं आहे आणि त्याच्यानंतर मंडईतून मग आम्ही आमच्या घरी निघणार ठाण्याला.
कणाकणात तुझा नारायण सामावला आहे, तर मग या खांबामध्ये आहे का तुझा नारायण?
खूप सुंदर असा देखावा केलेला आहे नरसिंहाचा, खूपच छान. आम्ही पुढे आलो आणि शुभम आणि सुनील मागच्या रिक्षातून येत आहेत, तर तिला तेच सांगलं, त्यांना कळलं पाहिजे. आम्ही आता आलेलो आहोत अखिल मंडई मंडळामध्ये, मंडई मेट्रो स्टेशन जवळ मी आलेलो आहोत आता. आणि इकडचा खूप सुंदर असा गणपती आहे आणि इतकं सुंदर डेकोरेशन. मला सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आवडली माहिती का इकडची, की सगळे जे डेकोरेशन आहेत ना ते असे ओपन आहेत, चालता चालता असं भक्तजन कसे थांबू शकतात आणि प्रॉपर ते डेकोरेशन पाहू शकतात आणि पुढे जाऊ शकतात. आता नॉर्मली बंद असल्यावर काय होतं की रांगेमध्ये उभे राहा, त्याच्यामध्ये वेळ जातो, रांग लावत राहा. हे बरं आहे, पटापट दर्शन होतं सगळ्या बाप्पांचं. उभे राहा.
सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती महाराजांचा, राजा शिव छत्रपती महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
कसे ताई
मस्त. कॅमेरा चालूच आहे तिचा.
ही मूर्ती?
एकशे बत्तीस वर्ष झालेली आहे.
एकशे बत्तीस वर्ष
येस, आणि कागदाच्या लगद्यापासून बनवलेली आहे. इको फ्रेंडली तेव्हापासून ही मूर्ती आहे शारदा गजाननाची.
आणि तीच मूर्ती प्रत्येक गणेशोत्सवाला पूजेसाठी वापरली.
हो हो हो.
येस, तीच तीच मूर्ती आज एकशे बत्तीस वर्ष झाली हीच मूर्ती असते उत्सवासाठी.
म्हणजे पूजेमध्ये तीच मूर्ती असते, म्हणजे विसर्जन नाही केलं जात.
नाही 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 आणि तीन दोन तीन वर्ष तीन वर्षांनी दर तीन वर्षांनी ती झोपाळ्यात बसते मूर्ती.
मूर्ती कुठे असते? अच्छा, दर तीन वर्षानंतर झोपाळ्यात बसते.
The yes, झोपाळ्यामध्ये बसते. लोकांनी एक आपले जे आहेत पैलवान काची म्हणून, त्यांनी नवस केला होता तुळ तुळजापूरला. तर त्या तुळजापूरच्या वरच्या कळसामध्ये शारदा गजाननाची मूर्ती आहे. तर मला मूलबाळ होऊ दे, मी तुझी स्थापना मंडईत करेल. तेव्हा ती मूर्ती स्थापन केलेली आहे चौदा सप्टेंबरला.
जो यज्ञ आपल्याकडे चालू आहे तर ते कंटिन्यू चालू असतं, त्याचं काय माहिती मिळते?
हो, म्हणजे पुण्यात तुम्ही जर पाहिलं तर धार्मिक कार्यक्रमांवर भर देणारी फार मोजकी मंडळ आहे. त्याच्यात मंडई मंडळाचा समावेश होतो. दिवस म्हणजे गणपतीच्या गणेशोत्सव काळातल्या दहा दिवसांमध्ये दिवसातून दोन गणेशयाग इथं केले जातात, दोन वेळा हवन केलं जातं. साहजिकच त्याचा बाकीच्या आजूबाजूच्या ह्याच्यावर फरक बऱ्यापैकी फरक पडतो. ऑरा जो आहे तो पूर्ण चेंज होऊन जातो. दोन वेळा गणेशयाग होतात, संध्याकाळी एकदा सायंपूजा असते, दोन वेळा गणपती बाप्पांची छान आरती केली जाते. त्यात पण पारंपरिक नगारा, ताशा, झांज या पद्धतीचा वापर स्वतः कार्यकर्ते वाजन वादन करून आपण आरती करत असतो.
धन्यवाद ताई. आपण ती मूर्ती पाहिली आणि या मूर्तीमध्ये काय फरक आहे?
ही मूर्ती नंतर बनवलेली आहे, पण ही मूर्ती समाज मंदिरमध्ये असते आणि आत्ता जी उत्सव मूर्ती आहे ती या मंदिरामध्ये असते.
अच्छा.
हां, वर्षभर. आणि ही मूर्ती आतमध्ये असते. ज्या वेळेला उत्सव चालू होतो त्यावेळेला ती मूर्ती मांडवामध्ये हे केली जाते आणि समाज मंदिरमधली मूर्ती इथे दर्शनासाठी आणली जाते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की पिढ्याची सोय.
मोरया, मोरया, जय.
Fly with Ranjita. किती वेळ लागेल स्टीम व्हायला?
पाच मिनिटं फक्त, फक्त पाच मिनिटं.
पाच मिनिटं फक्त. आम्ही पनीर मोदक आणि व्हेज मोदक सांगितलं. मोदक नाही, मोमोज. <laughs>
मी कन्फ्युज झाले.
आम्ही आत्ता गणपतीमध्ये भाजीचा मोदक खातोय.
आई आणि मुलगी का?
येस, मम्मी आणि मी.
चांगलं आहे. नाव काय तुझं?
कोमल.
कोमल. गोड आहे तुझी खळी पण तशी छोटीशी.
Thank you.
हे काय बोलले ना, मोमोज.
नाव नाही आहे वरती, पण ते चिटकवायला वेळ नाही, वेळ नाही चिटकवायला, बॅनर खाली ठेवलाय.
इतर वेळी कुठे असते गाडी मग?
इतर वेळी माझी सिंहगड कॉलेजला असते.
अच्छा, सिंहगड कॉलेज रोडला.
पाचच मिनिटं थांब.
पनीर मोमोज आणि व्हेज मोमोज.
हा कोणता आहे? हा पनीर आहे. थांब.
नाही, पनीर नाही, तो व्हेज आहे.
अरे पनीर आहे,
मोमोज आवडलेले दिसतायत, छान आहेत ना मोमोज?
खूप छान आहे, मग एकदम यम्मी आहे, यम्मी.
नाही, मोमोज छान आहेत. मसाला कसा आहे? पुलाव कसा आहे?
मस्त आहे, स्पायसी.
फुल स्पायसी.
आम्ही इथून मोमोज घेतले आणि पुलाव घेतला, दोन्ही खूप छान आहेत. आणि कोमल मेहनती आहे आणि तिच्या आईच्या सोबत ती चालवते दुकान, हे पाहून खूप छान वाटलं. स्वच्छता आहे दुकानावरती आणि तिचं जे कंटिन्यू शॉप असतं ते कुठे सिंहगड रोडला असतं ना.
सिंहगड रोड.
आता तर तिथे बाप्पा आहे म्हणून तिने ही गाडी लावली आहे, नॉर्मली ती सिंहगड रोडला असते.
हम्म.
जर मी कधी तिथे आले तर पुन्हा एकदा तिच्याकडे मोमोज खायला नक्कीच जाईन. तर तुम्ही नक्कीच कोमलला शोधा आणि तिच्या दुकानामध्ये जा आणि मोमोज नक्की खा.
मोमोज खूप छान आहे, टेस्टी आहे.
तिच्या गाडीवरचे मोमोज नक्की खा, आवडतील तुम्हाला.
पुलाव, मोमोज आणि पावभाजी असं तीन.
असं तिन्ही आहेत. पावभाजी तर मी नाही खाल्ली आहे, पण मोमोज खूपच छान आहेत.
हम्म.
सकाळ झाली, चिकलू उठला का? झोप झाले दोघं, एक घोरतो तर दुसरा घोरतो, दुसरा घोरतो तर तिसरा. हिचं तर काय मध्ये मध्ये बडबडच चालू होती झोपेमध्ये. बस बस थांबा थांबा. हिचं तर काय मध्ये बडबडच चालू होती झोपेमध्ये. आणि अशा प्रकारे आता वाजले आहेत घड्याळात दोन आणि आम्ही पोचलेलो आहोत ठाण्याला. चला मंडळी, पुन्हा भेटू अशा छान व्हिडिओसोबत. टिल then मस्त राहा, स्वस्त राहा, फिरत राहा. Bye bye, good night.